नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. खुर्ची दर्शन झाल्याने तीर्थदर्शन योजना बंद होणार, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांचं वक्तव्य. अमरावतीच्या दर्यापुरात ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांचे सामूहिक राजीनामे. 12वीच्या परीक्षेला उद्यापासून सुरुवात. आणि भंडाऱ्याच्या तुमसरातील 5 कोटींच्या प्रकरणात दिल्ली कनेक्शन असल्याची शंका. आता पाहूयात सविस्तर वृत्त. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीआधी महायुती सरकारने मतांसाठी विविध योजनांची घोषणा केली, तेव्हा तिजोरीकडे बघितले नाही. आता मात्र एकामागून एक योजना बंद करण्याची तयारी आहे. आता खुर्ची दर्शन झाल्याने मुख्यमंत्री तीर्थदर्शन, आनंदाचा शिधा, शिवभोजन थाळी या योजना बंद करण्याची महायुतीची तयारी सुरू असल्याची टीका काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. अमरावतीच्या दर्यापूर तालुक्यातील ठाकरे गटाच्या सर्व आघाड्यातील पदाधिकाऱ्यांनी सामूहिक राजीनामे दिल्याने राजकीय क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे. दर्यापूरचे ठाकरे गटाचे आमदार गजानन लवटे हे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना विश्वासात घेत नसल्याचा आरोप कार्यकर्त्यांनी केलाय. लवटे यांनी स्वतः शिवसेना पक्षाची नूतन कार्यकारिणी घोषित केली, त्यामुळे वर्षानुवर्ष काम करणाऱ्या पदाधिकाऱ्यांची मने दुखावल्यामुळे 200च्या वर पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिलेत. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे राज्य मंडळ घेण्यात येणाऱ्या 12वी परीक्षेचे अंतिम वेळापत्रक जाहीर करण्यात आले. त्यानुसार 12वीची परीक्षा 11 फेब्रुवारी म्हणजेच उद्यापासून सुरू होत असून उद्या पहिला पेपर हा इंग्रजीचा आहे. तर 15,05,037 विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे. विद्यार्थ्यांनी केलेला अभ्यास उद्या परीक्षेमध्ये उतरवावा, तसेच मन चिंतन करून परीक्षा द्यायची आहे, असे महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी हे पत्रकार परिषदेत म्हणाले.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ विभागीय नऊ विभाग यांच्या 9 विभागीय मंडळामार्फत उद्या 12वीच्या परीक्षेला राज्यभरात सुरुवात होत आहे. उद्या पहिला पेपर इंग्रजी या विषयाचा आहे. या परीक्षेसाठी एकूण 15,05,037 विद्यार्थ्यांनी नोंदणी केलेली आहे. या 9 विभागीय मंडळात केलेल्या नोंदणीला यामध्ये विज्ञान शाखेचे 7,68,967 विद्यार्थी आहेत. कला शाखेचे 3,80,410 विद्यार्थी आहेत. वाणिज्य शाखेचे 3,19,439 विद्यार्थी आहेत. व्होकेशनलचे 31,735 विद्यार्थी आहेत आणि टेक्निकल सायन्स म्हणजे ITIचे 4,486 विद्यार्थी आहेत. अशा प्रकारे एकूण 15,05,037 विद्यार्थी एकूण 3,373 मुख्य केंद्रावर उद्यापासून परीक्षा यांची सुरुवात होणार आहे किंवा त्या परीक्षा देणार आहेत.
नाशिक येथे स्वामी समर्थ केंद्राच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेल्या कृषी महोत्सवाचा आज रविवारी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि माजी मंत्री छगन भुजबळ यांच्या उपस्थितीत समारोप करण्यात आला. यावेळी बोलताना राधाकृष्ण विखे पाटील यांनी खळबळजनक दावा केलाय. हॉटेलमध्ये जे पनीर मिळतं ते दुधापासून नव्हे तर व्हेजिटेबल ऑइलपासून तयार होतं असं त्यांनी म्हटलंय. महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यातून जाणाऱ्या शक्तीपीठ महामार्गाला हजारो शेतकऱ्यांचा प्रचंड विरोध होत असतानाच आता कोल्हापूर जिल्ह्यातील महायुतीच्या दोन नेत्यांमध्येच मतमतांतर असल्याचं समोर आलंय. शिवसेना शिंदे पक्षाचे कोल्हापूरचे आमदार राजेश क्षीरसागर यांनी आज शक्तीपीठ महामार्गासाठी शहरातील एका आलिशान ठिकाणी उद्योजकांची बैठक घेतली. यावेळी शक्तीपीठ महामार्गामुळे कोल्हापूर जिल्ह्याच्या विकासात भर पडणार असल्याचं राजेश क्षीरसागर यांनी म्हटलंय. तर याच मुद्द्यावरून राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे नेते आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी कोल्हापूर जिल्ह्यातून हा महामार्ग जाणार नाही याची अधिसूचना आधीच काढली आहे. त्यामुळे कोल्हापुरात पुन्हा एकदा शक्तीपीठच्या निमित्ताने वातावरण तापण्याची शक्यता आहे.
3.5 शक्तिपीठं जोडणारा शक्तिपीठ महामार्ग हा व्यापार उद्योग वाढण्याच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा आहे. मुंबई नागपूर, मुंबई बांदा आणि बांदा ते वर्धा असा हा तिसरा शक्तिपीठ महामार्ग होत असताना संपूर्ण महाराष्ट्र एकमेकाला जोडला जाणार आहे आणि यामुळं महाराष्ट्राची प्रगती होणार आहे.
माझ्या माहितीप्रमाणे शक्तिपीठ हे कोल्हापूर जिल्ह्यात ही अधिसूचना रद्द करण्यात आलेली आहे. भूमी संपादनाची जी अधिसूचना असते ती रद्द करण्यात आलेली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा फार मोठा विरोध त्याला आहे. ठीक आहे, एखाद्या लोकशाहीमध्ये ते व्हावंसं वाटत असताना होऊ नये असं वाटत असतं, परंतु आम्ही ग्रामीण भागातले आमदार असल्यामुळं शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान होत असल्यामुळं आमचा त्याला तीव्र विरोध आहे.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत.
स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. भंडाऱ्याच्या तुमसर येथील ॲक्सिस बँकेतून नियमबाह्यपणे काढलेले 5 कोटी रुपये राजकमल लॉन्ड्रीतून मंगळवारी पोलिसांनी जप्त केले. या प्रकरणात एकूण 11 आरोपींना पोलिसांनी अटक केली होती. त्यात पुन्हा एका आरोपीची भर पडली असून त्या आरोपीला छत्तीसगड राज्यातील रायपूर येथून अटक करण्यात आली आहे. आयकर अधिकारी सध्या अटक करण्यात आलेल्या आरोपींचे बँक डिटेल्स घेत असल्याची माहिती मिळते. कोल्हापूर जिल्हा परिषदेमार्फत माजी सैनिकांच्या आरक्षित जागांवर नियमबाह्य रीतीने भरती सुरू असल्याचा आरोप करत आज स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड आणि माजी सैनिकांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. जिल्हा परिषदेकडून होणाऱ्या कर्मचारी भरती, माजी सैनिकांच्या रिक्त जागा इतरांना विक्री करून प्रशासनाने शेकडो कोटी रुपये कमावण्याचा घाट घातल्याचा आरोपही यावेळी करण्यात आलाय. दरम्यान शासनाला शौर्य मेडल परत करत जिल्ह्यातील माजी सैनिकांनी प्रशासनाचा निषेध केलाय. भरती थांबवा अन्यथा पालकमंत्र्यांच्या दारात आंदोलन करणार असल्याचा इशारा यावेळी आंदोलकांनी दिलाय.
कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष समीर खानोलकर. आज आम्ही आमच्या सैनिक हक्कासाठी, सैनिकांच्या न्यायासाठी आणि सैनिकांच्या हितासाठी हे आंदोलन केलेलं आहे. आमचा मुद्दा एकच आहे, तुम्ही सैनिक समाजाच्या आरक्षित जागा जर बाजार करून विकत असाल तर तुमच्यात जर हिंमत असेल तर बाकी इतर कास्टमध्ये, इतर समाजामधल्या ज्या आरक्षित जागा आहेत त्या तुम्ही विकून दाखवा. त्यांची एक तरी जागा तुम्ही दुसऱ्याला देऊन दाखवा. तुम्हाला फक्त बाकी समाजाच्या आरक्षित जागा दिसत नाही आणि फक्त सैनिक समाजाच्याच आरक्षित जागा का दिसत आहेत? आमच्या ज्या हक्काच्या जागा आहेत ज्या 15% प्रत्येक विभागामध्ये आहेत, तर आमच्या त्या हक्काच्या जागा, आमच्या हक्काचं आरक्षण आम्हालाच द्या. जर तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये सैनिकाला अपात्र करत असाल तर सैनिकाच्या पाल्याला ते आरक्षण द्या, पण आमचं आरक्षण सिव्हिल समाजाला दिलं जाणार नाही आणि आम्ही ते देऊ देणार नाही. प्रशासनाच्या विरोधात जे काही करता येईल ते आम्ही कोल्हापूर सैनिक संघटनेतर्फे ते करणार आणि याच्यावरही जर प्रशासन सुधरत नसेल तर आम्ही पुढच्या 15 दिवसात पालकमंत्री साहेबांच्या दारात जाऊन आंदोलन करणार.
मेडल परत देणार आहे त्या संदर्भात.
आणि आमच्या जर हक्काच्या आरक्षणावरती यांनी योग्य तो निर्णय नाही दिला तर आमच्या सैनिकांना सर्व्हिसच्या दौरान जे जेवढे शौर्य मेडल मिळालेले आहेत.
रेशन मिळत नसल्याने बीडमधील उमरी व उमरत खालसा येथील महिलांनी तहसील कार्यालयात ठिय्या मांडला. आम्हाला नियमितप्रमाणे रेशन मिळावे अशी मागणी करत तहसीलदारांना निवेदन सादर करण्यात आलंय.
ते की आम्हाला महिलेला कोपन मिळत नाही. जानेवारी म्हणजे डिसेंबरमध्ये अंगठे घेतले, जानेवारीमध्ये घेतले, आता फेब्रुवारी आला, 3 महिने झालं आम्हाला कोपन नाही आहे. आम्ही कोपन मागे गेलो तर फक्त आम्हाला म्हणते की शासनाकडे कोटा उपलब्ध नाही, उपलब्ध नाही म्हणून आम्ही तहसील कार्यालयात विचारायला आलो की आम्हाला कोटा काय म्हणून उपलब्ध नाही. एवढीच.
तुम्ही अंगठे दिले का?
हो, दिले ना.
किती महिन्याचे अंगठे दिले?
2 महिन्याचे, जानेवारी आणि डिसेंबर.
2 महिन्याचे अंगठे, 2 महिन्याचे दिले. माल भेटला का?
नाही भेटला, मग माल नाही भेटला म्हणूनच आलोच ना आम्ही.
सरासरी किती महिने झाले?
तिसरा महिना आहे. 3 महिने झाले.
तिसरा महिना. 3 महिन्यापासून धान्यच नाही का?
धान्यच नाही.
मात्र अंगठे घेतात.
हा, अंगठे घेतात.
बौद्ध विहार मिळावे या मागणीसाठी बौद्ध बांधवांकडून साताऱ्यातील साखरवाडी ते फलटण असा लॉंग मार्च काढण्यात आला. फलटणच्या साखरवाडी येथे बौद्ध समाज मोठ्या संख्येनं असून देखील बौद्ध विहार नसल्यानं या पायी लॉंग मार्चचे आयोजन करण्यात आलं होतं. या मार्चमध्ये भीम सैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
साखरवाडीमध्ये बुद्ध विहार नसल्यामुळे आम्ही हे लॉंग मार्च काढलेला आहे. तरी आमचं बुद्ध विहार साखरवाडीमध्ये होण्यासाठी आम्ही हे जो लॉंग मार्च काढलेला आहे, आम्हाला दिसत नसताना सुद्धा आम्ही पायी पायी येत आहे. हे शासनाने दखल घ्यावी आणि आमचं बुद्ध विहार कसं होईल ह्याची त्यांनी शासनाने आम्हाला ग्वाही द्यावी.
खालापूर तालुक्यातील डोणवत येथे असलेल्या AMNS कंपनीतील कंत्राटी कामगार आपल्या मागण्यांसाठी काम बंद आंदोलन करणार असल्याची माहिती संघटित असंघटित कामगार फ्रंट युनियनचे अध्यक्ष भगवान ढेबे यांनी दिली आहे. येथील अनेक कंत्राटी कामगार गेल्या अनेक वर्षांपासून आपल्या मागण्यांसाठी कायदेशीर मार्गाने लढा देत आहेत. मात्र कंपनी व्यवस्थापनाने मागण्यांकडे दुर्लक्ष करत असल्याने अखेर कामगारांनी काम बंद करून आंदोलन करण्याचा इशारा दिला.
लोकांना ग्रॅज्युटी मिळालेली आहे, ती पण त्या कंत्राटी पद्धतीने आत कारखान्यामध्ये कंत्राटदार ना कंपनी नाव बदलून घेते. 4-5 वर्ष सर्व्हिस झाली की दुसऱ्या नावाने कंत्राट, परत 4-5 वर्ष झाली की दुसऱ्या नावाने कंत्राट, असं त्यांची सर्व्हिस. त्यांचा 1987ला कंपनी चालू झाली आहे, तेव्हापासून आज तागायत ते लोक काम करतात, पण त्यांना किती तुटपुंजी 10-12 वर्षाची सर्व्हिस मिळालेली आहे, एवढं आयुष्यभर सर्व्हिस करून पण. मग ते जेव्हा रिटायर झाले तेव्हा शेवटचा जो कंत्राटदार होता, शेवटचा कंत्राटदाराचं नाव होतं, त्या कंत्राटदाराचीच फक्त शेवटची त्याने ग्रॅज्युटी मिळालेली आहे. त्यांनी सुरुवातीपासून काम केलं त्याची त्यांना ग्रॅज्युटी मिळालेली नाही.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. ट्रॅक्टरचे चाक अंगावर गेल्याने कोल्हापुरातील शाहूवाडीच्या बांबवडे येथील विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू झालाय. शिष्यवृत्तीची परीक्षा देऊन घरी जात असताना ही घटना घडली. चालकाला न सांगताच विद्यार्थ्याने ट्रॅक्टरमधून उडी मारल्याने तो ट्रॉलीच्या मागील चाकाखाली सापडला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेमुळे आसपासच्या परिसरावर शोककळा पसरली आहे. पश्चिम विदर्भातील सर्वात मोठ्या अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीत तुरीला मातीमोल भाव मिळतोय. मोठ्या प्रमाणात तुरीची आवक झाल्याने तुरीच्या दरात मोठी घसरण झाल्याचे पाहायला मिळालं. तुरीला प्रति क्विंटल 6,000 ते 7,000 इतका कमी भाव मिळत आहे. हमी भावापेक्षा कमी दराने तुरीची खरेदी होत असल्याचे चित्र सध्या बाजार समितीत आहे. सोयाबीन पाठोपाठ आता तुरीलाही मातीमोल भाव मिळत असल्याने शेतकरी हवालदिल झालाय. छत्रपती संभाजी महाराजांवर आधारित बहुचर्चित छावा चित्रपट 14 फेब्रुवारीला प्रदर्शित होतोय. या चित्रपटामध्ये शिर्के घराण्याबद्दल काही आक्षेपार्ह गोष्टी मांडण्यात आल्याचा आरोप करत शिर्के घराण्यातील सुहास राजे शिर्के यांनी हा चित्रपट प्रदर्शनाआधी राजघराण्यातील लोकांना दाखवावा आणि मगच तो प्रदर्शित करावा अशी मागणी केली आहे. चित्रपटात राजघराण्याबद्दल आक्षेपार्ह प्रसंग दाखवण्यात आला असेल तर आम्ही चित्रपट बंद पाडू असा इशारा देखील राजे शिर्के यांनी दिलाय.
ऐतिहासिक चित्रपट काढताना राजघराण्यांना विश्वासात घेऊनच चित्रपट निर्मिती करावी अशी मागणी देखील राजेश शिर्के यांनी केली आहे.
तर माझं मत असं आहे की ह्या पिक्चरमध्ये पिक्चर म्हणजे छत्रपती घराण्यातील किंवा शासन दरबारी कुणालाही दाखवावा आणि त्याच्यात काही कॉन्ट्रोवर्सी असेल, मराठा समाजावर किंबहुना शिर्के राजे शिर्के असे काही कॉन्ट्रोवर्सी असेल किंवा मराठा समाजातील मराठा घराण्यातील कोणत्याही याच्यावर जर इथून पुढं असं कुठलं कृत्य केलं गेलं तर ते तर आम्हाला चालणार नाहीच, परंतु त्यासाठी शासनानं कायदा पारित करावा आणि कायद्याच्या कचाट्यातनं हे पिक्चर बाहेर पडले पाहिजे की जेणेकरून ऐतिहासिक पिक्चर हे कायद्यातनंच निघाले पाहिजे. कायद्याशिवाय म्हणजे शासनानं कायदा निर्माण करूनच हे पिक्चर करावे एवढी माझी शासनाला विनंती आहे आणि त्याप्रमाणे मी पत्रव्यवहार केलेला आहे.
या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.